नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी Pavan Lohar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 13 एप्रिल. तर आजच्या तारखेला आपल्या फार्ममध्ये काय आपण करतोय किंवा आपला अपडेट काय आहे मित्रांनो, तर आता आज आहे एप्रिल महिना, मे जून, तर पावसाळा फक्त 2 महिन्यावरती आलेला आहे. तर अजून आपलं प्रॉपर चारा नियोजन झालेलं नाही. आता मागच्या वर्षी ज्या पावसानं जो काही दडी मारली त्यामुळे जे आपलं अर्धवट राहिलेलं चारा नियोजन आहे ते आपल्याला या पावसाळ्यामध्ये पूर्ण करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आपले आता प्रयत्न चालू आहेत. तर आता जे तुम्ही समोर पाहताय हे आपण सुबाबळीची रोपं तयार करायला सुरुवात केलेली आहे. आजची 13 एप्रिल तारीख आहे आणि आजच्या तारखेला आपण सुबाबळीची रोपं बनवत आहे. आता सुबाबळीची लागवड तुम्ही बिया पद्धतीने सुद्धा करू शकता, पण ज्या शेतकरी बांधवांना, ज्या शेळीपालक बांधवांना शेती कमी आहे आणि कमी जागेत आपल्याला जास्त चारा उत्पादन करून जास्तीत जास्त शेळ्यांचं संगोपन करायचं आहे तर त्यांनी बांध शेतीवरती जास्त भर दिला पाहिजे. म्हणजे शेती कमी आहे, जास्त क्षेत्र चाऱ्याखाली आणू शकत नाही, तर जे काही आपले शेताच्या कडेने बांध असतात त्यावरती आपल्याला विशेष लक्ष देऊन तिथूनसुद्धा आपल्या प्राण्यांसाठी आपल्याला चारा उपलब्ध करायचा आहे. तर गेले 2-3 दिवस आपले हे पिशवीमध्ये रोपं तयार करायची कामे चालू आहेत. तर आता यासाठी आपण काय वापरलेलं आहे, ही पावशेरची किराणाची पिशवी आपण वापरलेली आहे. तर आपल्याला काळी पॉलिथॉन बॅग भेटली नाही, त्यामुळे आपण ही किराणाची पावशेरची पिशवी वापरलेली आहे. तर यामध्ये माती टाकताना आपण काय केलेलं आहे, 50% खत आणि 50% शेतातली माती असं कॉम्बिनेशन करून ती माती ओली करून व्यवस्थित एकत्रित मिश्रण करून आपण सुबाबळीची रोपं तयार केलेली आहेत. तर आता सुबाबळीची रोपं तयार करताना प्रक्रिया काय असते, जे सुबाबळीचे बी असते ते एकदम कठीण असते, त्याला गरम पाण्याची प्रक्रिया करावी लागते. तर ती प्रक्रिया करून आपण रोपं भरलेली आहेत. तर आता काही ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, आपल्या ह्या बिया जर्मिनेट व्हायला लागलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये समोर ह्या अशा पद्धतीत. आता ह्या पिशव्या 2 दिवसापूर्वी भरलेल्या आहेत, तर हे सुबाबूळ उगवायला लागलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पण उगवलेली आहे, या ठिकाणी पण उगवलेली आहे. तर अशा पद्धतीत इकडं पण तुम्ही पाहू शकता की हे अशा प्रकारे जर्मिनेट झालेलं आहे. तर रोप जर आपण लावलं तर ते फेल जात नाही, त्याचं पोषण करणं आपल्याला सोपं पडतं, तण व्यवस्थापन करणं सोपं पडतं आणि आपल्याला हे सगळं विशेष करून आपल्या बांधावरती लावायचं आहे, त्यामुळे आपण रोप पद्धतीने जात आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही प्रयत्नशील राहिलं पाहिजे. तुमच्या शेळ्या किती आहेत याला महत्त्व नाही, पण त्या आहेत या प्राण्यांचं संगोपन तुम्ही कसं करता हे फार महत्त्वाचं आहे. फक्त नेपियर चाऱ्यावरती किंवा सुक्या चाऱ्यावरती शेळीपालन होतंच असं नाही, पण जेवढा तुम्ही व्हरायटीमध्ये आणि झाडपाला या चाऱ्यावरती भर द्याल तेवढा तुमचा शेळीपालनाचा खर्च हा झिरो मेंटेनन्सकडे वळणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशीच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.